हे नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हे बघा, आज आपली सकाळ झालेली आहे थोडी लवकर. खूप दिवसांनी आज मी थोडीशी लवकर उठलेली आहे. मस्त थंड वातावरण आहे बाहेर, खूप छान वाटतंय मला, कारण तब्येत ठीक नसल्यामुळे मी सकाळी लवकर उठत नव्हती. सात साडेसात वाजायचे उठायला. आज मी साडेसहा पावणेसातला उठलेली आहे. म्हणजे जास्त पण लवकर नाही उठले, पण लवकर झालेली आहे. म्हणजे झाडं वगैरे मस्त बघितले, गॅलरी वगैरे मध्ये येऊन थंड झालेलं होतं सगळं वातावरण, खूप छान वाटत होतं. कारण मी उठल्या उठल्या पहिल्या गॅलरी सगळ्या ओपन करते, खिडक्या सगळ्या ओपन करते, म्हणजे घरातलं वातावरण छान थंड होतं. आणि नंतर मग किचनमध्ये आली आणि रोजचं आपलं रुटीन माझं स्टार्ट झालेलं आहे. कारण की जवळजवळ चार पाच दिवस मी शूट केलं नव्हतं, व्हिडिओ बनवले नव्हते. फक्त छोटे मोठे जे काही डेली आपल्या घर म्हणजे घरच्या कामामध्ये, घरच्या वेळेमध्ये मी जे डेली रुटीनमध्ये जे काय मी जेवण बनवायची किंवा मॉर्निंगला टिफिनला किंवा म्हणा संध्याकाळी टिफ जेवणाला वगैरे जे काही मी छोटं मोठं भाजी वगैरे काय बनवायची, त्याची मी छोटे छोटे रे शॉर्ट्स व्हिडिओ मी जसे जमले तसे मी ॲड करत गेलेली. पण लाँग व्हिडिओ मी बनवला नव्हता खूप दिवस. खूप दिवसांनी मी आज लाँग व्हिडिओ बनवला आहे. आणि खूप दिवसांनी मी आज मॉर्निंगमध्ये उठून किचनमध्ये आलेली आहे, कारण तब्येत खूप डाऊन झाली होती. ब्लड टेस्ट केल्याच्यानंतर कळलं की हिमोग्लोबिन खूप कमी झालेलं होतं, म्हणजे झालं आहे ऑलमोस्ट आता पण. आणि आपल्या डब्ल्यू बी सी कमी, प्लेटलेट्स कमी थोड्याशा झालेल्या होत्या. तर त्यासाठी मग मी आता थोडंसं औषध चालू केलेले आहे, कारण की शेवटी किती पण झालं तरी आपली काळजी ही आपल्यालाच घ्यावी लागते. कोणी आपली काळजी घ्यायला येत नाही, आपण सगळ्यांसाठी करत असतो. आणि म्हणजे आपल्या स्वतःकडेच वेळ द्यायला मिळत नाही आपल्याला ह्या घाई गडबडीमध्ये. आणि आपल्याला त्यानंतर सांगायला पण कोणी नसतो, बाबा टायमावरती खा किंवा टायमावरती औषधं घे, टायमावर जेव, असं पण सांगायला कोणी नाही. त्यामुळे आपली काळजी ही आपल्यालाच घ्यावी लागते. सो त्यासाठी म्हटलं चला आज थोडंसं फ्रेश वाटतं आहे तर सकाळी लवकर उठूया आणि जराशी बाहेरची ताजी हवा घेऊया. जायचं होतं मला ॲक्च्युली वॉक करायला, पण तेवढं सकाळी सहा सव्वा सहाला सहा सव्वा सहा साडेसहापर्यंत उठणं झालं नाही माझं, कारण की श्रीला पण सुट्टी पडलेली आहे, त्याची शाळेला शाळा बंद झाली आहे. त्यामुळे आता सकाळी काही <laughs> बसच्या शाळेच्या निमित्ताने उठायला होत नाही. सो त्यामुळे मग मी आज नाही उठले. त्यामुळे फक्त उठल्यावरती मी फक्त गॅलरीत जाऊन थोडंसं अशी थंडगार आणि ताजी हवा जरा घेतली आणि मग किचनमध्ये येऊन माझं रुटीन स्टार्ट केलं. सकाळी मी इथे मसूरची आमटी आणि राईस बनवलेला आणि शी समीरला चपाती आणि चहा चपाती बनवलेली नाश्त्याला. बघा तुम्ही माझा चेहरा बघत असाल कसा म्हणजे स्वेलिंग आली आहे पूर्ण, कारण ब्लड नसल्यामुळे पूर्ण बॉडीला माझ्या स्वेलिंग आलेली आहे. चेहरा माझा खूप सुजलेला होता. तरी पण मी तीन चार दिवस जेवढं कवर करता तेवढं तीन चार दिवसात कवर केलं आणि म्हटलं चला आज आपलं daily routing पुन्हा स्टार्ट करूया, कारण की किती पण आराम केला तरी पण काम आपलं थांबत नाही किंवा कामाकडे आपलं मन वळत असं सारखं आपलं ते वाट बघत असतं आपलं काम. तर त्याच्यापासून आपण पळू शकत नाही आणि त्याची खूप आठवण येत असते. ते केल्याशिवाय आपला दिवस पण जात नाही. सो मी इथे पटापट मसूरच्या आमटीला फोडणी घातली आणि राईस बनवला. आणि माझ्या टिफिनसाठी म्हटलं आता हिमोग्लोबिन तर कमी झालं तर डॉक्टरांनी इंजेक्शन चालू करायला सांगितले ब्लडचे, पण बाकी गोष्टीतून पण आपल्या बॉडीमध्ये ब्लड वाढणं खूप गरजेचं आहे. आणि माझं हिमोग्लोबिन खूपच म्हणजे फिफ्टी पर्सेंट झालेलं आहे. मी सांगू शकत नाही तुम्हाला, पण फिफ्टी पर्सेंट झालेलं आहे माझं हिमोग्लोबिन. तर त्यामुळे मला खूप त्रास होतो, चालताना वगैरे पण खूप दम लागतो. तर ठीक आहे, त्यातून पण मी खूप कवर केलं स्वतःला आणि म्हणजे मी अशी बसणाऱ्यातली नव्हती कधीच, पण तरी पण मी तीन ते चार दिवस रेस्ट केली आणि माझा माझं पुन्हा रुटीन मी स्टार्ट केलेलं आहे. आणि म्हटलं चला आज आपण आजपासून मी ठरवलं आहे की डेली एक बीटरूट म्हणजे बीट किंवा त्याची कोशिंबीर म्हणा किंवा त्याला बॉईल करून म्हणा असं काहीतरी खायचं. आणि एक टॅमॅटो एक बीटरूट असं मी टिफिनला घेऊन जाईल रोज, एक डाळिंब खात जाईन. सो मी इथे समीरला चहा आणि सकाळचा नाश्ता दिलेला होता, चपाती आणि चहा मी त्याला दिलेला होता, तूप लावलेलं छान चपातीला आणि चहा चपाती त्याला दिलेली. कारण सकाळी तुम्ही बघत असाल खूप घाई असते, कारण की जरी मी पावणेसात सातला जरी उठले तरी पण तो पावणे आठला जातो आणि मी साडेआठला निघते. तर तेवढ्या वेळामध्ये मला सगळी कामं आवरायची असतात. म्हणजे घरातलं टिफिन म्हणा किंवा माझं टिफिन भरायचं असतं बनवून झाल्यावरती, मग नाश्ता असतो, थोडीफार काय भांडी असतात जेवण करताना जी आपली निघतात ती, मग किचन आवरायचं असतं, झाडू मॉप मारायचा असतो, असे छोटे मोठे कामं काही ना काहीतरी असतातच. आणि त्यात तो कधी वेळ निघून जातो ना काही कळत नाही. सो माझ्या बोलण्यावरनं पण तुम्हाला कळत असेल की मला असं एकदम फास्ट किंवा स्पीडली बोलायला नाही होत आहे अजून.
थोडासा दम लागतो बोलताना, पण मी तेवढं कवर केलेलं आहे. कारण म्हटलं मला कितीही काय झालं तरी मला मी माझ्या कामापासून लांब नाही राहू शकत. कारण मी म्हणजे बोलतात ना, लाईफमध्ये खूप रेअर दिवस असे आलेत की मी तीन ते चार दिवस सुट्टीवरती असते किंवा सुट्टी घेते. अदरवाईज माझ्या ऑफिसला पण सुट्ट्या खूप कमी असतात. आणि मी इथे मी सगळ्या ज्या म्हणजे वर्किंग वुमन्स आहेत, लेडीज आहेत किंवा मुली आहेत, त्यांना एक सांगाय इच्छिते की तुम्ही जर ऑफिस वर्किंग करून जर व्हिडिओज बनवत असाल किंवा हे साईट वर्क काही करत असाल तुम्ही, तर स्वतःच्या तब्येतीची काळजी तुम्ही स्वतः घेतली पाहिजे. कारण की म्हणजे आपल्याला असं कोणी सांगायला नाही येत की बाबा तू हे खा, ते खा, ह्या टायमाला खा. त्यामुळे आपल्याला कधी काय खायचं आहे, कुठल्या टायमाला खायचं आहे, कुठल्या टायमाला काम करायचं आहे, हे नक्की तुम्ही लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे स्वतःचा डाएट फॉलो करा. स्वतःच्या तब्येतीची तेवढी काळजी घ्या. मी माझ्यावरून सांगते, कारण चार दिवसामध्ये मी खूप वीक झालेली होती आणि लिटरली मला जे उठून काही काम करण्याची ताकदसुद्धा नव्हती, एवढी मी वीक झाली होती. सो तुम्ही स्वतःची काळजी करा. आता गरमी चालू झालेली आहे, वॉटर लेवल बॉडीमध्ये खूप वाढवा, थंड पेय पियत जा, उसाचा रेस रस पिया, ताक पिया, कलिंगडचा ज्यूस, मोसंबीचा ज्यूस, हे सगळ्या तुम्ही गोष्टी घेत जा. इथे मी सकाळी मग टिफिनमध्ये न्यायला कोशिंबीर केलेली आहे बीटरूटची, कारण की बीटरूट कच्चं खायला खूप कंटाळा येतो आणि हे पण कच्च्याच बीटरूटची कोशिंबीर आहे. पण अशा पद्धतीने तुम्ही जर बीटरूट खाल्लात तर तुम्हाला कंटाळाही येणार नाही. मी बीटरूट किसलं छान, मी त्याची मागे एक रेसिपी पण टाकलेली आहे यूट्यूबला. किसून छान त्याच्यामध्ये दही घातलं, थोडं मीठ घातलं आणि त्याला राई म्हणजे मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी दिली. तुम्ही जर हवं आहे त्यामध्ये तर एखाद मिरची ॲड करू शकता. आणि एक टॅमॅटो मोठा मी स्वच्छ धुवून टिफिनमध्ये कटिंग करून घेतला, कारण की हिमोग्लोबिन जर वाढवायचं आहे मला तर मला ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. स्वतःची काळजी स्वतः घेणं खूप गरजेचं आहे. सो मी इथे हिमोग्लोबिनसाठी बीटरूट खायला सुरुवात केलेली आहे आणि बीटरूट एक मी ते किसून त्याची छान कोशिंबीर बनवली, टिप डबा भरून घेतलेली आहे मी. आणि एक टमॅटो घेतलेला आहे आणि मसूरची उसळ आणि राईस घेतलेला आहे. म्हटलं आता आपला डाएट आपणच छान फॉलो करायचं. सो मी इथे आता राईस तांदूळ काढून छान धुते आणि मी हा इंद्रायणी राईस घेतलेला आहे. तो मसूरच्या आमटीसोबत किंवा उसळसोबत खूप छान लागतो. तर मी म्हटलं राईस घालते आणि मग फ्रेश व्हायला जाते. राईस घातला आणि सगळं किचन वगैरे आवरलं. आणि त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलेली, मी ऑफिसमधनं एक मनी प्लांट आणलेलं. खूप दिवस माझ्या ऑफिसच्या डेस्कवरती होतं, पण ती ग्रो हो करत नव्हती, ग्रो होत नव्हती, because तिला ऊन मिळत नव्हतं, सूर्यकिरणं मिळत नव्हती, म्हणून ती वाढत नव्हती. सो मी तिला घरी घेऊन आले, त्यातलं पाणी काढलं बॉटलसकट. म्हटलं तिला मी किचनच्या खिडकीवरती ठेवून देते. आणि मग तिला मी आणल्यावरती पाणी टाकून छान किचनच्या खिडकीवरती, म्हणजे इथे ऊन येत नाही पण ऊन अशी सूर्याची किरणं दिवसभर तो उजेड छान पडलेला असतो, तर तो मस्त प्रकाश इथे पडतो. आणि छान तिला आता या दोन तीन दिवसामध्ये मस्त अशी नवीन पानं फुटलेली आहेत. सो मी तिचं रोज मॉर्निंगला काचेच्या बॉटलमधलं पाणी चेंज करते आणि तिला तिथे परत ठेवून देते. सो मी इथे भात ठेवलेला गॅसवरती आणि माझी उसळ झालेली, पण मी ती बघितलं थोडंसं त्यातलं पाणी सुकलेलं. सो मी त्यात थोडंसं मग परत पाणी ॲड केलं आणि गॅसवरती ठेवून एक उकळी काढली आणि मग परत झाकण मारून मी ठेवून दिलं. म्हटलं मग कारण की टिफिनमध्ये भरायचं होतं, थंड व्हायला मी ठेवून दिलं तसंच आणि मग किचन वगैरे आवरून घेतलं. सो मंडळी, मला एक परत सांगायचं आहे की गरमीचे दिवस चालू झालेले आहेत. सगळ्यांनी आपली काळजी, स्वतःची काळजी, म्हणजे ते महिला असू देत किंवा पुरुष असू देत, कोणीही असू देत, लहान मोठे थोरांपासून सगळ्यांनी आपली स्वतःची काळजी स्वतः घेतली पाहिजे. कारण की मी चार दिवस आजारी पडले, त्याच्यावरनं मी खूप मोठा बोध घेतलेला आहे की मी स्वतःकडे किती दुर्लक्ष केलं होतं. कामाच्या गडबडीमध्ये, धावपळीमध्ये स्वतःकडे खूप दुर्लक्ष माझं होत होतं. पण मी मॉर्निंगला नाश्ता वगैरे करत होती, पण काही गोष्टी ज्या माझ्या डेली माझ्या पोटात गेल्या पाहिजेत, त्यांनी माझं हिमोग्लोबिन स्टेबल राहील, अशा गोष्टी मी खूप अवॉइड केलेल्या होत्या. जसं खजूर म्हणा किंवा काळे मनुके म्हणा, चणे आणि गूळ म्हणा, ह्या गोष्टी हिमोग्लोबिनसाठी खूप चांगल्या आहेत. सो मग ती आता डेली बेसिसवरती मी ह्या सगळ्या गोष्टी चालू करणार आहे आणि स्वतःची काळजी स्वतः घेणार आहे. कारण मला एका महिन्यामध्ये माझं जे ब्लडची लेवल कमी झालेली आहे ती इम्प्रूव्ह करायची आहे. त्यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी चालू करणार आहे. तुम्हाला जर पण कधी प्रॉब्लेम असेल, त्रास हो त्रास होत असेल असा, तर तुम्ही पण डॉक्टरकडे जाऊन चेकअप करा.
आणि ब्लड टेस्ट वगैरे करून घ्या. तुम्हाला जर हिमोग्लोबिनचा प्रॉब्लेम असेल तर डेली एक बीट, म्हणजे एक दिवस आड करून डेली एक बीट, एक डाळिंब, तीन चार खजूर आणि काळे मनुके रात्री भिजत घाला सात आठ, ते सकाळी उठून खा. तुमच्या शरीरामध्ये ब्लडची म्हणजे लेवल खूप चांगल्या पद प्रकारे वाढेल आणि तुम्हाला हा त्रास होणार नाही. सो मी एक महिन्यानंतर तुम्हाला नक्की कळवेन की माझ्या ब्लडची लेवल वाढली आहे, नाही वाढली आहे, ह्या सगळ्या गोष्टी करून. सो मी इथे सगळं माझं किचन आवरलं, टिफिन वगैरे भरले माझे आणि नंतर मी माझ्या कामाला लागली, म्हणजे मी फ्रेश वगैरे झाली आणि ऑफिसची जायला तयारी करायला घेतली. सो म्हटलं चला आजच्या दिवस आपण एवढाच व्हिडिओ बनवूया, कारण की जेवढं शक्य झालं तेवढं मी तुमच्यापर्यंत पोचण्या पोचवण्याचा प्रयत्न केलेला होता आणि केला आहे. सो मंडळी, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटलेला आहे तर मला हे कमेंट करून नक्की कळवा, कारण आपण खूप दिवसांनी आज भेटलेलो आहोत. आणि तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या ह्या व्हिडिओला आणि ह्या चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे आणि मी माझं हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी अजून काही करू शकते का हे तुम्ही मला नक्की सांगा, त्याप्रमाणे मी नक्की फॉलो करेन, कारण मला लवकरात लवकर माझ्या बॉडीमधलं हिमोग्लोबिन वाढवायचं आहे. चला तर मंडळी, लवकर भेटूया. बाय, नमस्कार.